वाठार तालुक्यातील भादोले गावात आज एक धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय. भादोले इथल्या स्मशानभूमीत भानामती आणि अघोरी कृत्यांचा संशयास्पद प्रकार आढळून आल्यानं गावासह परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्मशानभूमीत सापडलेल्या साहित्यांमध्ये चक्क परिसरातील टॉप बैल आणि त्यांच्या मालकांची नावं असल्याची चिठ्ठी आढळल्यानं या घटनेनं अधिकच खळबळ उडाली आहे. भादोले इथल्या स्मशानभूमीत आज रक्षा विसर्जनासाठी ग्रामस्थ आले असता एका ठिकाणी लाल रंगाच्या दोरानं कापडात घट्ट बांधलेला लोटका आढळून आला. संशय आल्यानं ग्रामस्थांनी तो उघडून पाहिला असता त्यामध्ये भावली, अस्थी, लिंबू, टाचण्या, हळद कुंकू, गुलाल आणि काळे उडीद यासारखे साहित्य सापडलं. याच ठिकाणी मिळालेल्या एका चिठ्ठीत परिसरातील टॉप बैलांची तसंच त्यांच्या मालकांची नावं स्पष्टपणे लिहिली असल्याचं आढळून आलं. या प्रकारामागे बैल शर्यतीत वर्चस्व मिळवण्याचा किंवा प्रतिस्पर्धकांचं नुकसान करण्याचा उद्देश असावा असा संशय ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी मोठ्या संख्येनं स्मशानभूमीकडे धाव घेतली. या अघोरी प्रकाराचा नागरिकांनी तीव्र निषेध व्यक्त करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणाची माहिती स्थानिक प्रशासन आणि पोलिसांना देण्यात आली असून पुढील तपासाची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे.